शनिवारी संध्याकाळी सकाळचीच आहे काय नको कवाय बघ गाडी.
तू बघत होती, बघ बरं, खाली ठेव.
असं ना.
किती वाजता आहे बघू ती.
उद्या.
लोक सकाळची का संध्याकाळी?
हां, किती वाजता, किती तारखेला आहे?
किती वाजता लागती आणि संपती? पाच वाजता, तीन वाजता.
अरे का, तुला चांगलं दिसतोय अजून.
तीन दुपारीपर्यंत संपती. मला दिसाय काय का
हं?
पत्रिका कोणाच्या आणल्या होत तुम्ही ह्या?
कसे त्या?
फलटण दगडे.
हा अगं, त्या पोराचं लग्न आहे वाटतं, नंदुरी दिला.
हा.
अगो बाय, आणि कोणाला दिल्या का नाहीत मग?
हा,
दिल्या का नाही?
तो वाचली का? वाच की.
मी वाचलीच नाही.
वाच की मग.
कमलाकर पूजा शांताबाई भगवान दगडे भगवान गणपती गणपतीच केलं पार.
हा,
नंदा एकनाथ दगडे, एकनाथ श्रीपद दगडे, रुक्मिणी सोमनाथ दगडे, सोमनाथ विठ्ठल दगडे. नाव काय काय नाही नेमकं
कुणाची?
हे जर नाव काय टाकले काय नाही.
काय टाकलंय?
महादेव श्रीपद दगडे, नागेश्वर देव.
हे बघ, जोड कशी खुर्ची बसली आता. वारी. अरे वा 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 वा, काय छान बसल्यात लगा जोड. आज तर खुर्चीवरच बसलाय तुम्ही.
तेवीस
हा,
मंगळवारी.
कशाने कटाळा आला? होय.
मंगळवारी मंगळवारी लग्न.
रामकृष्ण हरी जय हरी. चला, झाली वारी. हा, आलो घरी.
आलो घरी. जावा मग आता पंढरी.
हम्म, तर सारखीच असतं काय. चला आता मस्तपैकी आलो घरी. काल उशीर झाला, आता उठलो, जेवण केलं. कालचा उपास. अयो रामकृष्ण हरी. कटाळा आला आता. कर्माना घरी आलोय ती. अजून महिन्याभर वारी पाहिजे होती.
काय बायडी तर देतच नाही लावून.
हा,
काय?
म्हणलं गेली तिकडं गाणगापूरला तर बांधून ठेवते की एका जागेवर.
काय करते आईच? हा,
ती ठेवायचं.
हम्म. खुशाल आज खुशाल आळंदीला न्यायचं आहे. हर्षदा आमची निघाली शाळेत. होय हर्षदा? हम्म काय हर्षदा आमची चालली शाळेत. हा हा साक्षीचा चाललाय अभ्यास. होय, काय मोबाईलवर अभ्यास करतीय?
माझ्या चित्र काढते.
हा नाही चित्र काढती? बघू बघू, नाही चित्र काढती का? कसलं चित्र काढलंय? यो बघा, वाव, साक्षीने कसलं भारी चित्र काढले.
झाली पंढरीची वारी,
आपलं इथलं भाग म्हणजे
आम्ही आलो आमच्या घरी.
हा
हो आता काय होतंय मामा तुम्हाला?
होय,
होय मामांना काय होतंय?
काय तुम्ही नाही यायचा होय?
त्या गौरीची चालली भांडी घासायचे काम.
का ग?
हम्म? भाकर खाली का?
जेवायचं
मग भांडी घासायची भाकर खाऊन. हा
इतके सकाळ सकाळ जेवायचं.
बघू इतकं सकाळ सकाळ आल्या का?
हा, ठेवते की बांधून. मी गंगापूरला गेली का इथं मग दे कोण करीन
बर, कुठे चालली?
कुठं नाही गड्या करून ठेवते बाजारचं चौकट पांगली. जायचं देवाला गंगापूरला, गंगापूरला जायचं.
कुठल्या देवाला? गणगापूरला. होय,
हम्म.
बर, पिशवीत भरून ठेवती होय. अण्णा कुठे आहेत? आमचा उडीत कस काय उडीद आलाय दोस्तांनो, नात खोळा उडीद आलाय का नाही बघा. वारीला गेल्यामुळं उडीद आलाय छान, सगळा उडीदच केलाय मी बी.
वारीला गेले
असू द्या. होय आई, आईने खुरापला का ग?
आपला उलसा आता मग
हं?
सगळा खुरपायचा होता, पण हिने लय राडा केला. म्हणजे की नग बाई लावा, फार काहीच नसतं ठेवलं मी.
काय म्हणतो,
आ
काय म्हणतो?
दर नाही.
कशाला आणल्या गोण्या
तळवट दिल तर नाणी जातानी दिली झोपायला.
तुला? होय, लय जीव आहे रे तुझा.
हा मग म्हातारी म्हणे तळवट नाही झोपायला.
बर, हा
अरे जेव की
नाही.
अरे जेव की, खा की,
तिकडे बसून
सगळी जेवली.
खा दूध तीन चपात्या.
तुम्ही इतक्या लवकर कसं काय जेवला?
नाही बा, भूक लागली बा मला, मला झोप पहाटच उठलो मी. <laughs> दिंडीची सवय लागलेली.
नाही.
हो की एवढं द्यायचं पाठी दामक्या.
ये चला चला, चहा प्यायला चला आमच्या.
चहा केलाय.
नाही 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 देवा वाडीतले माणसं, घरच्या माणसाने वाडीतल्या माणसाने पाय
वारीव ना मामा घरी आल्या इतकी माणसं येतात पाया पडायला. नाथ खोळा होय. वारीव ना माणसं घरी आल्या कोण पाया पडतंय? अरे वा, आमचा भाव आहे बर का. हा, जानकी सेवा आहे.
पाडताना काढ.
अरे
जानकी सेवा.
राहुल, कसं आहे मग? छान चाललंय.
हा, बरं आहे.
आमच्या फॅनरी पण आल्या का?
हा.
काय आणलंय?
मी इथंच आहे, माझ्या पाया पडून काय करायचं? काय? तो एक पाय, ते एक पाय सोडा.
एक पाय झालं तरी एक पाय.
आईला, गमतच झाली गड्या आता मात्र लयच.
मामा, आपल्याला परत माघार जायचा टाईम होईल.
तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला.
चला, नमस्कार. सगळी जण आलती, पाया दर्शन घेतलं सगळ्यांचं. ओके.